अरे, 5 मिनिट मला काय.
2 मिनिट बैठ.
भीमा कोरेगाव एक मोठी युद्ध होऊन या ठिकाणी एक विजयस्तंभ म्हणून त्या ठिकाणी एक ऐतिहासिक विजयस्तंभ आहे आणि सर्व भीम अनुयायी त्या ठिकाणी भीमा कोरेगावला विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी जातात. आज भीम शौर्य सामाजिक संस्थेच्या वतीनं बिस्मिल्ला नगर या ठिकाणी रक्तदान हे श्रेष्ठदान ही भावना मनात ठेवून गेल्या अनेक वर्षापासून या दिनाचं औचित्य साधून नितीन गायकवाड आणि व त्यांचे मित्रपरिवार या ठिकाणी हे कार्यक्रम आयोजित करतात. प्रथमतः मी त्यांना शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर संपूर्ण देश चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेली घटना आहे, त्या घटनेमुळं प्रत्येक जाती धर्माला या ठिकाणी न्याय मिळतो आणि तेचंच या ठिकाणी प्रेरणा घेऊन नितीन गायकवाड हे सतत बाबासाहेबाच्या माध्यमातून कार्य करत असतात. त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या 1 तारखेला भीमा कोरेगाव व सर्व या ठिकाणी सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.